सततच्या अवकाळीमुळे सोयाबीन पिकाला मोठा फटका. तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी. तळोदा तालुक्यातील रांझणी, चिनोदा, प्रतापपूर परिसरात दि. ऑक्टोबर 30 व दि. 1 नोव्हेंबर रोजी पुन्हा आलेल्या अवकाळी पावसामुळे सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झाले असून सोयाबीन पिकाला शेतातच कोंब फुटले आहेत. तर काही ठिकाणी पीक पाण्याखाली गेले असून त्याची काढणी करता येणार नसल्याचे चित्र आहे. काढणी केलेल्या सोयाबीन पिकांची गुणवत्ता घटली असल्याने एकरी उत्पन्नात घट तसेच भावातही मोठा फटका बसणार आहे. दरम्यान अवकाळी पावसामुळे रांझणी शिवारात जवळपास 50 एकर क्षेत्रातील सोयाबीन पीक खराब झाले असून दाण्यांमध्ये कोंब फुटल्याने तसेच पीक पाण्याखाली गेल्याने असून ते सडत असल्याचे चित्र आहे. यामुळे शेतकऱ्यांना लागलेला खर्च लक्षात घेता खर्च निघणार नसल्याने कृषी विभागाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. 6 एकर क्षेत्रात सोयाबीनचा पेरा केला होता. पिकाचे संगोपन चांगल्या प्रकारे केल्याने पीक जोमात होते. चांगल्या उत्पन्नाच्या आशा होत्या. सततच्या अवकाळी पावसाने सोयाबीन पीक वाया गेले असून संबंधित विभागाने याबाबत गांभीर्याने घेऊन तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी. हेमराज दशरथ भारती, सोयाबीन उत्पादक शेतकरी, रांझणी.